हे बघा, बुंदी काढण्यासाठी त्यांनी बेसन इथं भिजवलेलं आहे, त्यातनी फ्रूट कलर टाकत आहे तो शेंद्रीवाला.
परिवार पाक पाहिजे दूध टाकायला.
तर मित्रांनो, याच्यामध्ये बॅकग्राऊंड व्हॉइस खूप येणार आहे, थोडंसं इग्नोर करा कारण इथं रात्रीचा कार्यक्रम होता.
हे बघा, तर त्यांनी बेसन भिजवलेलं आहे. आपलं घरचं साधं बेसन आहे, काही मागीचं बेसन नाही. आणि याच्यापासून ते किती मस्त बुंदी बनवतात ते तुम्ही बघून घ्या. आणि इकडं पाक करण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा, ह्या ताईच पाक करत आहे.
त्या गंजून बेसन लावायला.
आज तर मी चकित झाली, मी म्हटलं आचारी बघितले पण आचारींनी बाई आहे इथं बुंदी करत आहे. तर ह्या राहणार नांदगाव खंडेश्वरच्या आचारींनी आहेत. ह्या म्हणतात सर्व आम्ही स्वयंपाक करतो, बप्पेचा स्वयंपाक करतो म्हणे, आमच्या याच्यामध्ये तुम्हाला माणूस दिसणार नाही म्हणे स्वयंपाक करणारा. तर ह्या बघा आचारींनी ताई हे पाक केलेला आहे इकडे बुंदीचा. तर तुम्ही बघू शकता 4 जणी आहेत त्या बुंदी बनवायला. हे दूध टाकून घेतलाय त्यांनी पाकातनी, म्हणजे दूध टाकल्यामुळे त्याच्यातला तो मळकटपणा आहे तो निघून जातो. हे बघा आता बुंदी काढत आहे त्या.
झालं असं का बरं तेल गरम झालं का पाहिजे. हे बा टाकून पाहिजे. म्हणजे झाला टाकलं ना.
तर आज मीच कॅमेरा पकडलेला आहे, कॅमेरा पकडायला इथं कोणीच नाही आहे, तर मीच काढत आहे यांचा व्हिडिओ. हे बघा ती बुंदी बघा कसे काढत आहे आचारीनबाई.
बुंदीचे लाडू
ते म्हणतात बुंदीचे लाडू बिडू सब आम्ही करून देतो म्हणतात. आणि घरचंच बेसन आहे, घरच्या डाळीचं, काही दुसरं मागीचं बेसन आहे. ते बुंदी बघा किती खास बनवतात, म्हणजे आपल्याला जास्त खर्च पण पाडत नाही आणि टापोटाप अशी बुंदी बनवत आहे. हे बघा तेल तपायचं आहे बरोबर, पहिलाच घाणा काढल्या तेल तपायचं आहे. पण ही आचारीनबाई भल्ली ट्रिक दिसून राहील, म्हणजे भल्ली तापड आहे, बात बातच काढून राहील.
या घरी झाऱ्या काढून ठेवायला लागन तो.
आजी आता मी करतो एखाद्या कार्यक्रमात बुंदी, पुढच्या वर्षी मीच काढीन.
हो, पुढच्या वर्षी पुढची बाय यंदा राहू दे मा आपलं रात गई तर बात गई.
<laughs>
हो ना, यंदा पा आम्हाला काढू दे माय, म्हणून रात गई तर बात गई, बात गई.
रात गई तो बात गई. काय विचारता सारखी जमीन काय विचार मले.
काऊन नाही जमत, सारंच जमते. बसून पाय हाताने काढून पाय समज जमते.
आ काढ
कोणी पोटातून नसते शिकत बाई.
पाहू काय
आता ह्याचा झारा घेऊन काढून पाहिजे.
खाऊ खाऊ.
तर मित्रांनो बघा, मी आता बुंदी काढण्यासाठी बसलेली आहे. तर आचार्यनबाई म्हटल्या की अवघड नाही म्हणे, बुंदी बनवता आली तर झटपट अशी बुंदी तयार होते म्हणे. हे बघा, मी बुंदी मला वाटलं सोपी आहे पण सोपी नाही, माझी व्यवस्थित गोल गोल आली नव्हती. पण जेव्हा मी दुसऱ्यांदा काढली तेव्हा व्यवस्थित आली होती. त्यांनी सांगितलं की झारा हलवायचा नाही, व्यवस्थित असा पकडायचा मधातनी. तर तुम्ही बेसनाचं टेक्स्चर बघा, जास्त म्हणजे जास्त पतलंही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, व्यवस्थित असं भिजवलेलं होतं ते. थोडीफार तर तुम्ही बघू शकता माझी बुंदी आली होती, थोडीफार चांगली होती, पण आचारीनबाईसारखी नव्हती. पण मला वाटलं की आपण घरी बनवू शकतो अशी बुंदी, कारण एवढी अवघडही नाही आहे. घरी आपल्याला वाटते की खूप अवघड असेल, आपल्याला बनवता येणार नाही, पण करून बघितलं तर सर्वच येते.
घे जरा. काढ, टाकी दे.
तर त्या म्हणल्या असं हाताने असं दाबून पाहायचं, झाली तर समजते. त्या म्हणल्या झाली आता बुंदी काढून घे. तर मी ट्रेमध्ये त्याला काढली. मग मला आचारीनबाईसारखी फिलिंग येत होती की मी खूप मोठी आचारीन आहे, पण नाही, आचारीन होणे पुरं म्हणजे फार अवघड आहे, कारण की थोडंसं जर बिघडलं तर आचारावरच बोल येतो सर्व, असं कसं बनवलं म्हणून. पण आणि बुंदी खायला सुद्धा एवढी मस्त झाली होती ना, सगळ्यांनी नावच काढलं की आचारी कुठची होती म्हणून. फार सुंदर अशी बुंदी बनवली आचारीनबाईंनी, फार मेहनती होत्या त्या. असं काढून घ्यायचं ते बघा कसं काढतात, फार मेहनत आहे याच्यामध्ये बी. तर आता हे बुंदी पाकामध्ये टाकतात. तर पाक असा आहे, साधारणतः म्हणजे 1 ग्लास साखर असेल तर तुम्हाला 1.5 ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक तारी होऊ द्यायचं आहे. तर हे बुंदी पाकामध्ये साधारणतः 5-10 मिनिटं टाकून ठेवली आणि ते थोडीशी मुरू द्यायची, नंतर अशी काढायची झाऱ्यामध्ये, त्याचा पाक सर्व झरून जाते.
तर आमची हे झाली आहे बुंदी तयार. चला तर लागते मला. तर 14 किलोची बुंदी आहे. तर हे असेच काढणार आहे. तर यांना काढून 1 तास झालेला आहे. तर आता बुंदी थोडीशीच राहिली आहे काढायची.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.